भाजपकडनं विधान परिषदेच्या 3 उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. भाजपकडनं 3 उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात असणार आहेत. भाजपकडून दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांना संधी दिली जाणार आहे अशी देखील सूत्रांची माहिती आहे. विधान परिषदेच्या 5 जागांपैकी 3 जागा भाजपच्या कोट्यातील आहेत. त्यामुळे आता भाजपकडनं विधान परिषदेच्या 3 उमेदवारांची यादी अंतिम झाली असून ती दिल्लीला पाठवलेली आहे अशी देखील माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळतीये. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. ओम, आपण पाहतोय भाजपकडनं आता 3 उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवल्याचं कळतंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर विधान परिषदेच्या 5 जागा रिक्त झाल्या, त्यामध्ये 3 जागा भाजपच्या वाट्याला आहेत. त्यापैकी या 3 जागांसाठी भाजपकडनं 3 नावं निश्चित करण्यात आल्याचं कळतं. यामध्ये आर्वीमधून उमेदवारी मागे घेण्यात घेतलेले दादाराव केचे असतील, नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचे समर्थक असलेले अमर राजूरकर आणि भाजपचे ज्येष्ठतम नेते जनसंघापासून जे भाजपसोबत आहेत ते माधव भंडारी, या 3 नावांवरती पक्षाकडनं शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं कळतंय. या तिघांना विधान परिषदेच्या या जागांमध्ये संधी देण्यात आल्याचं कळतंय आणि याबाबत आता अंतिमतः 17 तारखेला अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे, तोपर्यंत या तिघांचे हे अर्ज दाखल केले जातील. ही नावं दिल्लीला पाठवण्यात आली, पक्षश्रेष्ठींकडे या नावांची यादी जी आहे ती पाठवण्यात आल्याचं देखील आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे अंतिमतः या नावांची अधिकृतरित्या घोषणा कधीपर्यंत होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
निश्चितच, त्यामुळे या यादीवर आता अंतिम शिक्कामोर्तब होणार का हे देखील पाहावं लागेल. धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.